धनगर समाजाला एस टी प्रवर्गाच्या सवलती लागू करा याकरिता पंढरपूर येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देत राज्यभरात ठिकठिकाणी धनगर समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. आज नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर राज्य कट आज नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर राज्य महामार्गावरील बेलापूर येथे मेंढ्या घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारने येत्या चोवीस तासात धनगर समाजाला एस टी प्रवर्गाच्या सवलती न दिल्यास बिऱ्हाड मोर्चा काढणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
खऱ्या अर्थानं गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाज आरक्षणाची एस टी आरक्षणामध्ये त्यांना धनगरांना एस टीचं सवलती आणि एस टीचं रिझर्वेशन मिळावा यासाठी आंदोलन करत आहे. याचाच एक भाग म्हणून पंढरपूर येथे सहा एम आमचे धन धनगर योद्धा उपवासासाठी बसलेले आहे. परंतु सरकारला याची गंभीर दखल नसल्यामुळे आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करत आहे. याचाच एक भाग म्हणून या श्रीरामपूर तालुक्यातील सकल धनगर समाजातून आज बेलापूर श्रीरामपूर येथील या महामार्गावरती रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सरकारने जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मेंढ्या शेळ्यासह एक बिऱ्हाड मोर्चा काढून संपूर्ण धनगर समाज माता भगिनीसह मेंढपाळासह रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाच्या
उतरला आहे, काय भावना आहे धनगर समाजाच्या?
धनगर समाज अनेक वर्षापासून आरक्षणासाठी लढा देत आहे. तर आता आमचे बांधव पंढरपूरमध्ये जो सोळा सोळा दिवस झाले तर उपोषणासाठी बसलेत, तर तिथं कुठलाही प्रशासन प्रशासन जाऊन त्यांना शब्द देत नाही आहे. तर त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्ण उग्र आंदोलन होऊ राहिले. तर आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो, आमच्या इथं श्रीरामपूर तालुक्यात आम्ही आंदोलन केलंय, पण जर याची दखल नाही घेतली त्याचा उद्रेक.
गेल्या पंधरा सोळा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल धनगर समाजाच्या वतीनं पंढरपूर या ठिकाणी आमचे सहा समाज बांधव प्राणांतिक उपोषणाला बसलेले असून त्यांची एकमेव अशी मागणी आहे की धनगर समाजाला ज्या एस टीच्या सवलती या ठिकाणी लागू करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये छत्तीस नंबरला धनगर धनगड ओरान हे समाविष्ट असताना देखील या प्रस्थापित राजकारण्यांनी आत्तापर्यंत या भोळ्या बाबड्या धनगर समाजाला वंचित ठेवण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आमच्या सकल धनगर समाजाच्या वतीनं एवढी एकच विनंती आहे, जे बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आहे, घटनेत दिलेलं जे आरक्षण आहे ते आम्हाला या ठिकाणी लागू करावं. येत्या चोवीस तासामध्ये या एस टीच्या सवलतीची अंमलबजावणी करावी व सर्टिफिकेट जारी करावं अशी इशारा या ठिकाणी देतो. अन्यथा गेल्या महाराष्ट्रामध्ये चोवीस तासानंतर या अतिशय उग्र असा आंदोलन या ठिकाणी होईल. शांत असलेल्या समाजाचा उद्रेक या ठिकाणी सरकारने पाहू नये अशी.
गेल्या पंधरा दिवसापासून आमचे समाज बांधव पंढरपूर या ठिकाणी एस टी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी अमर उपोषणाला बसलेले आहेत. सरकारने अजूनपर्यंत त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. सरकारनं याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये चोवीस तासामध्ये जर दखल जर नाही घेतली तर शासनाला या ठिकाणी नम्र विनंती आहे की आम्ही या ठिकाणी बिऱ्हाड मोर्चा काढून उग्र स्वरूपाचं जे आंदोलन या ठिकाणी करणार आहे, याची शासनाने.
सदरच्या आंदोलनास दत्तात्रय खेमनर, अण्णासाहेब कांदळकर, बापू वडितके, डॉक्टर सुनील चिंदे, संजय वडितके, नंदू खेमनर, मनोज भिसे, भागवत मुंजाळ, दत्तात्रय मुंजाळ, संजय वडितके आदींसह सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahmednagar.